सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. वन्य प्राण्यांचे जीवन धोक्यात आणणारी नगर परिषद होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो. बात तुम्हें करनी होगी, बात तुम्हें करनी होगी. घरकुलासाठी नगर परिषदने जागा उपलब्ध करून दिलीच पाहिजे. घरकुलासाठी नगर परिषदने जागा उपलब्ध करून दिलीच पाहिजे. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. कचरा डेपो प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. आरोग्याला हानी पोहोचवणारी नगर परिषद होश में आओ. आरोग्याला हानी पोहोचवणारी नगर परिषद होश में आओ.
अखिल भारतीय किसान सभा यांचं चांदवड येथील तहसील कार्यालयावर धडक मोर्चा व धरणं आंदोलन पाहायला मिळालं. चांदवड तालुका कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानं चांदवड हद्दीतील कोंबडवाडी परिसरातील कचरा हटाव व विविध मागण्यांसाठी चांदवड तहसील कार्यालयावर धडक मोर्चा व धरणं आंदोलन करण्यात आलं. चांदवड येथील कोंबडवाडी परिसरातील पर्यावरण व त्याचबरोबर शेती वाचवण्यासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. कोंबडवाडी येथे पर्यावरण व शेती बचाव समितीच्या माध्यमातून शेतकरी व नागरिकांचे साखळी उपोषण चालू आहे. त्या उपोषणाची शासकीय यंत्रणा व त्याचबरोबर राजकीय कार्यकर्त्यांच्या पुढाकारानं दखल न घेतल्यामुळे चांदवड या ठिकाणी सध्या हे आंदोलन करण्यात आलंय. मात्र अनेक दिवसांपासून या मागण्यांसाठी किसान सभेचे प्रयत्न सुरू होते. मात्र अखेर किसान सभेनं धरणं आंदोलन करत धडक मोर्चाचा हत्यार असल्याचं पाहायला मिळालंय. त्याचबरोबरीनं या ठिकाणी चांदवड किसान सभेच्या माध्यमातून माजी आमदार जीवा पांडू गावित, त्याचबरोबर सावळीराम पवार राज्य कमिटीचे सदस्य, कॉम्रेड हनुमंत गुंजाळ राज्य कौशल्य सदस्य यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन उपविभागीय कार्यालय चांदवड या ठिकाणी धडक मोर्चा काढत करण्यात आलं. त्यावेळी तहसील कार्यालयावर हे धरणे आंदोलन यावेळी करण्यात आलं. कोंबडवाडी शिवारातील गट नंबर सहाशे छप्पन या ठिकाणी सुरू केलेला घनकचरा प्रकल्प दडपशाही पद्धतीने स्थापित होणारा प्रकल्प दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आला व मान्य व या ठिकाणी जिल्हा अधिकारी यांनी प्रकल्पस्थळी तात्काळ भेट द्यावी. चांदवड तालुक्यातील चांदवड नगरपरिषद हद्दीतील गरजूंना घरकुल मंजूर करून त्यांना घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी व वनजमिनी संदर्भात आपल्या उपविभागीय कार्यालयाकडे असलेले प्रलंबित दावे मंजूर करून जिल्हास्तरीय समितीकडे पाठवण्यात यावे. वनजमिनीवरील पात्र उमेदवारांना घरकुल विद्युत पुरवठा देण्यात यावा.
मजूर दावेदारांना तशी वन विभागानं परवानगी द्यावी. चांदवड तालुक्यातील दुष्काळी गावांना पिण्याच्या पाण्याची तात्काळ व्यवस्था करावी. चांदवड तालुक्यातील जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्या. चांदवड तालुका दुष्काळ परिस्थितीचा अभ्यास करून रोजगार हमी योजनेचे काम तात्काळ सुरू करावे. जातीचा दाखला, उत्पादनाचा दाखला, रेशन कार्ड या संदर्भात लाभधारकांना महासभेचा अभियानाच्या अंतर्गत कॅम्प लावून तात्काळ देण्यात यावे. चांदवड तालुक्यात वनविभागीय वाडी वस्ती तसेच या ठिकाणी विविध मागण्यांकरिता कोंबडवाडी परिसरातून ते चांदवड तहसील कार्यालयापर्यंत कोंबडवाडी येथील कचरा हटाव घरकुल मेळावा अशा विविध घोषणा देत चांदवड तहसील कार्यालयासमोर मोर्चा नेण्यात आला.
त्यात मुख्यतः वन समितीचा प्रश्न आणि चांदवडच्या कचरा डेपोचा प्रश्न हे मुख्य प्रश्न होते आणि ह्या प्रश्नाबरोबरच लोकांच्या घरकुलाचा प्रश्न होता, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता आणि काही लोकांच्या रस्त्याचा प्रश्न होता. हे प्रश्न इथं चर्चेला गेले. शिष्टमंडळाने पण इथं चर्चेच्या वेळी हे प्रश्न मांडले, परंतु कचरा डेपोच्या बाबतीमध्ये प्रांत साहेबांची भूमिका जी होती ती काय ह्या लोकांच्या बाजूची नव्हती, ती एक एकतर्फी वाटली आणि म्हणून कचरा डेपो आमचं पण म्हणणं आहे, शहर वाढतं शहर आहे, त्या शहराचा योग्य ठिकाणी कचऱ्याचं नियोजन झालं पाहिजे आणि त्या कचरा डेपोचा कोणालाच प्रादुर्भाव व्हायला नको, गाव गावच्या लोकांना पण त्याचा त्रास नको आणि ज्या ठिकाणी कचरा डेपो उभारला जाईल त्या ठिकाणी पण लोकांना त्याचा त्रास व्हायला नको, अशा प्रकारची आमची मागणी होती आणि त्या मागणीच्यासाठी आम्ही हा मोर्चा इथं आला होता. त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. तहसीलदार साहेबांनी आणि प्रांत साहेबांनी सांगितलं की आम्ही पुन्हा येतो, एकदा तो परिसर तपासून पाहू आणि त्या परिसराप्रमाणे कुठं योग्य वाटत असेल त्या ठिकाणी कचरा डेपोचा फायनल करू. पण त्याचबरोबर आपल्या मोर्चाला आलेल्या लोकांकडून त्यांनी सूचना मागितली की आपल्या चांदवडच्या परिसरामध्ये, चांदवड नगरपंचायतच्या परिक्षेत्रामध्ये अजून कुठं कुठं जागा कचरा डेपोला योग्य आहेत अशा प्रकारच्या सूचना जर आल्या तर त्या सूचनांचा पण आम्ही विचार करू आणि त्या ठिकाणी कचरा डेपो उभारण्याच्यासाठी काय काय पुढची तयारी करता येईल ते करू, अशा प्रकारचं त्यांनी त्या मोर्चाच्या शिष्टमंडळाला सांगितलं.
अ, तुम्हाला आजच्या ह्या मोर्चाबद्दल अ, जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अ, कचरा डेपो हटेल असं वाटतं तुम्हाला?
कचरा डेपो हटवायचा की तिथं ठेवायचा याच्याबद्दलच ती चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये जी काही पाहणी होईल त्या पाहणीनंतर तिथले स्थानिक लोक, पंचायत आपल्या न नगरपंचायतमधले प्रमुख लोक, त्याचबरोबर सी ई ओ, प्रांत, तहसीलदार आणि त्याचबरोबर वन विभागाचे लोक, पी डी ओ, हे सगळं काही त्या परिसराची पाहणी करतील, नवीन आलेल्या सूचनांची पण पाहणी करतील आणि त्याच्यानंतर फायनल निर्णय होईल.
गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसापासून त्या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे, तर आजच्या मोर्चाच्या नंतर साखळी उपोषण मागे मागे घेणार का तुम्ही?
आम्ही त्या मोर्चामध्येच सांगितलं सगळ्यांना की जोपर्यंत ठोस अशा प्रकारचा निर्णय होत नाही, एकतर मग आपल्या त्या उपोषणकर्त्यांना समाधान वाटेल अशा प्रकारचं तिथं निय म्हणजे त्यांनी माहिती द्यावी किंवा तिथं जर कचरा डेपो करायचा झाला तर कोणालाच त्रास होणार नाही अशा प्रकारचं जर नियोजन असेल तर तिथं समाधान होईल, अन्यथा दुसरीकडे कचरा डेपो हलवल्याशिवाय ते उपोषण सोडता कामा नये अशा प्रकारचे आम्ही पण त्यांना सूचना दिल्या.
पुढचं पाऊल काय राहणार जर नाहीच का इथं?
आम्ही सांगितलं तुम्ही म्हणजे इथं जे काही सुट म्हणजे पाऊल उचललं गेलं नाही योग्य पद्धतीने तर याचा पुढची लढाई आहे ती Nashik च्या कलेक्टर ऑफिसवरती मोठं आंदोलन होईल. त्याच्यामध्ये हा कचरा डेपोचा, वन जमिनीच्या प्रश्नाचा आणि इतर जे काही घरकुलाचा प्रश्न वगैरे या सगळ्यांवरती त्या मागण्या घेऊन त्याच्यावर विचार होईल.
चांदवड तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा नेण्यात आल्यानंतर धरणं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. त्या ठिकाणी विविध मागण्यांचे मनोगत देखील व्यक्त केले. त्यानंतर तसेच या मोर्चाच्या संदर्भात माजी आमदार जे पी गावित हे देखील यावेळी आवर्जून उपस्थित असल्याचं देखील पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.